असं आहे की अशोक चव्हाण यांचं खूप दिवसापासून ते भाजपच्या सं संपर्कामध्ये आहे आणि अनेक जे काँग्रेसचे आमदार आहे ते अशोक चव्हाणच्या संपर्कामध्ये आहे. तर अशोक चव्हाण यांनी आज जो राजीनामा दिला, ते माजी मुख्यमंत्री आहे, ज्येष्ठ नेते आहे, भाजपच्या संपर्कामध्ये राहून त्यांनी जे काही त्यांचं आपसामध्ये ठरलेलं आहे त्या ठरल्यानुसार काही आमदार जे काँग्रेसचे त्यांच्या संपर्कातून सगळे मिळून जे भाजपच्या संपर्कामध्ये आहे, एक मोठा स्फोट हा येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसमध्ये राहील. मी याच्या आधी सांगितलं होतं, सहा महिन्याआधी अशोक चव्हाण आहे, त्यानंतर वडेट्टीवार आहे, जरी विरोधी पक्षनेता असले तरी मला माहीत आहे त्यांचं काय चालू आहे आणि काय ते होणार आहे. आज AMRAVATI जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहे, त्या जरी आता स-, संपर्कात नाही आहे पण अंदरून पूर्ण संपर्कात आहे. तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे की तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल की जे अशोक चव्हाणांनी केलं ते तिवसा मतदारसंघातही होणार आहे. की ठाकरे गटामधले तर मी आधीच सांगितलं होतं, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे तिघच जणं राहणार आहे. बाकी सगळे मॅक्झिमम उद्धव ठाकरे गटातले भाजपच्या संपर्कात आहे आणि थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला तो मोठा झटका, मोठा एक, अ, धक्का बसेल सगळ्यांना.
AMRAVATI च्या कुठले आमदार आहेत जे सध्या AMRAVATI त भाजपच्या वाट्यावर आहेत?
सांगितलं ना मी, आता एवढं डिटेल काय सांगायचं आहे. मला असं वाटतं की समजने वाले को इशारा काफ़ी आहे. आणि जसं अशोक चव्हाण संपर्कात होते आधी मी सांगितलं तसं मी हेही सांगितलं, तिवसा मतदारसंघातले आमदार संपर्कात आहे. आता त्या कधी AMRAVATIमध्ये गोड बातमी देतील हे लोक वाट पाहत आहे.
रवी राणा आणि नवनीत राणा हे सातत्याने वायफळ बडबड करत असतात. ते स्वतः दलबदलू आहेत. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधारे इलेक्ट होऊन गेले आणि आज दुसऱ्यांवर सातत्यानं बोलत असतात. स्वतःच्या गरिमेमध्ये त्यांनी झाकून बघितले पाहिजे. आम्हाला बोलण्याची काही गरज नाही. आम्ही आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी आमचं आयुष्य गेलं तरी चालतो. आम्ही जिथे आहोत तिथे राहणार आहोत. आता गेले का गेले, तर गेले कारण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना घाबरवत आहे, काँग्रेसच्या नेत्यांना घाबरवत आहे. बीजेपीमध्ये या ठिकाणी लोक बीजेपीचे कमी आणि बाकी इतर पक्षाचे जास्त झालेले आहेत. इतकी इन्सिक्युरिटी आहे, काही करायचं आणि सत्तेत राहायचं हा जो विषय आहे हा सुरू आहे आणि म्हणून ते गेले असावे. पण आम्ही आहोत, जिथे आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी, या संविधानासाठी, सेक्युलर इंडियासाठी आम्ही आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत आहोत, हे तेवढंच खरं.